नमस्कार सर्वांना, कशा आहात तुम्ही? आहेत ना सर्व ठीक? तर मी जयश्री आपलं सगळ्यांचं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एक छानशा नवीन ब्लॉगमध्ये. तर मी न गायू बसलेलो आहे बेडरूममध्ये. देखा, तुम्ही बघू शकता. तर गायू मला गच पकडून बसलेली. हवा खूप तेज चालू आहे आणि हे बघा, चोट्या कशा सोडून घेतल्यात. पप्पा से बात होई ना आज? पप्पा बरोबर बोलून झालेला आहे. पप्पा बघितलं का? अ गाय, सोड की ग, लई ओरडाओरड करते. बघा, सगळे केस गेलेले आहेत. तर केसाबद्दल हो, राजश्री सारखी म्हणायची, "ताई, माझ्या गिनीची केस कधी ग वाढतील?" गायू राजश्री होती तोपर्यंत गायीची बिलकुल केसच वाढ नव्हती. तिथं होती ना गावाकडं, तोपर्यंत गायीची वाढत नव्हती, केसच जायची तळातून, काय माहीत, केसच नव्हती. पण गाय जी इथं आल्यापासून एक दिवस म्हणजे केस गेली नाही, कांगवा नाही गेली. बघा, पळून उतरून आणलं. बघा बघा बघा. तर आता तिला अभ्यास घ्यायचा आहे. पप्पांबरोबर बोलली आज, खुश झाली बाई गायू, खूप खुश झालेली आहे. अभ्यास तिचं घ्यायचा आहे. आताशी कामं झाली आहेत, कामं करून बसलेली आहे. थंड खूप वाटायला लागली आहे. बघा, हे बघा. बघितलं का? आता बघा, क्लेचर लावणार माझे केस. हां, ते बघा, क्लेचर लावलं म्हणणार. बघा आता, हे बघा, केस कसे करून ठेवलेत माझे. हं, बघा. कुठे चालली बाई? कंघा रख के आती हूँ. बघितलं का? कंघा ठेवाय चालली. तर अभ्यास घेते. पप्पांसोबत म्हणजे पप्पांसोबत खूप गप्पा गोष्टी झाल्या. कैसे ठीक लगा गाय? कंघा कर गाय, गुत्ता लय झालाय गाय, कंघा कर थोडं. हां, तर पप्पांसोबत आज खूप बोलणं झालं. "पप्पा आडाआडी ये, पप्पा आडाआडी ये" असं म्हणते. पिलूला म्हणते, "गबस ना, दुसरा मोबाईल नाही ना तुमचे ते अं, ऐकवायचं म्हटलं की त्यांचं मस्ती पप्पासोबत. पप्पा, पप्पा से बात हो गई? पप्पा आडाआडी आहे ना, पप्पा आडाआडी आहे" असं म्हणतंय. बघा बघ. तर अं, दुसरी मोबाईल म्हणजे ती जावई बापूकडं आहे. आहेत पहिल्याची अं, कोरोना कालमधली बंद पडली आहे. त्यांचा चार्जिंग पकडत नाही, काय नाही, लावा बिवाचं पडलेलं आहेत. बघितलं का कसं माझा जीव तुट आता काय करावं? अभ्यास घ्यायचं दाखवत होती, अभ्यास करत होती. अभ्यास कर काय, हीच वाचून दाखवतो. तर पप्पा, ए बाळा, ए माझा सोना, तर म्हणते, "पप्पा आ जाओ ना, आडाआडी आहे." पप्पा क्या आधार आहे ती ना? पप्पा काय आहे?
दूध पप्पा काय? हां, पप्पा काय? ओ बापरे, बघितलं का? पूर्ण माझं हे काढलं बघा, केस इथनं गेलो उडून. तर आला कॉल आणि मग बोलाय बोलली. एवढं बोलत होती. आज थोडा टाईम भेटलेला दुपारी त्यांना, <clears throat> कारण गायूबद्दल टाईम काढला, त्यांना टाईम भेटत नाही आणि मोबाईल अलाउड नाही ठेवून जातेत ना. जसं थोडासा टाईम भेटला तर बाहेर येऊन पळून म्हणले, तो मग मोबाईल घेतलाय, गायूला फोन दे. तर गायूला दिला. मग ती पिलू मध्ये होते, पापा मेरे से भी बात करो ना, मैं भी तो नहीं की. तो पिलूला म्हणते, ग बस, मैं पापा जी से बात कर रहा हूँ. पापा जी है ना वो, पापा जी बोल. किसा क्या बोलूँ पापा जी को? पापा को क्या बोलूँ?
नहीं, ये मम्मा.
और पापा जी?
नहीं.
हाँ.
पप्पा है.
पप्पा अजून और और?
अंजी.
हाँ.
आती है.
अंती है? अंती नहीं, मम्मी है ती.
आती ना.
अंती क्या नहीं ती?
हिया हिया.
बेबी किती ते भेल.
अकल है.
अक्कल अक्कल. बघितलं का? आपण जी बोलतो ना ती पुढचंच बोलतंय. कोणसी अक्कल?
पप्पा जी है.
पप्पाजी बघितलं, अशी म्हणते.
पप्पा.
बघितलं माग?
मम्मी है.
हा, ही मम्मी आहे. लाईट लागली म्हणून फेसवर आमच्या पडतंय. मी लपून बसले, झोपणार होते इथं.
मैंने कैसे बना दिया?
हाँ? कचे बना दिया. आज मन भरून बोलले पप्पांबरोबर. दोन म्हणजे दोन मिनटं नाही, असं पाच सहा मिनटं बोलली. पापा कुणाला देत नव्हती, इथं ठेवलेलं मोबाईल असं असं लपवून ठेवलेलं आणि मन भरून बोलली. बाबाची बात हो गई, पापा भी खुश झाले. पप्पा म्हणते, सोना.
पप्पा ये पप्पा.
अगो बाया, पप्पाची सायकल चालली ना, खिडकीतनं दिसतंय थोडंसं.
पप्पा पप्पा चाहते.
पप्पा सायकल. तर अं, एक अं, ताई आहेत ना कोल्हापूरच्या आपल्या, हे कोल्हापूरच्या म्हणते, ही आहे.
मम्मी.
हा.
ये देखो.
हा हा रजनीताई सारखं गाईच्या तोंडात का नाही.
ये देखो.
अ देख लिया, देख लिया, पीछे करो. तर अं, पप्पाच असतं ताई, रात्रंदिवस पप्पाच करत असती नुसतं पप्पा.
पप्पा चाहते.
हा, पप्पाजी बोल, पप्पाजी आप बोलो, आप म्हणते आम्हाला. ए, पप्पाजी कुणाला बोलून देत नव्हती, कुणाला मोबाईल देत नव्हती. एवढा आमच्यावर अत्याचार चाललेला. पिलूला तर बिलकुल.
मम्मा है, पप्पा.
ती तिथे पप्पा गेले, हिथं मम्मा गेले, असं काय तिथे दिसतच नाही. तिथे मम्मा आहे, पप्पा कुठे मग?
मम्मा.
तर काय नाही बोलली आज.
मम्मा, मैंने कैसे बना दिया?
हाँ. हा, योगा अभ्यास करत होती. आता कुठे गेला तुम्हारा पढ़ाई का? कहाँ गया? पढ़ाई दिखा दो, पढ़ाई दिखा दो, जल्दी दिखा दो पढ़ाई. मम्मा, पप्पा की याद आली असं म्हणते. सोनू पिलू म्हणते, मम्मा, पप्पा के बिना मन नहीं लग रहा मम्मा. तर लगेच म्हणते, मम्मा पप्पा ने ने मैंने ने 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 मम्मा, अशी करते. तिला पुरं वर्ड बोला येत नाही ना, अशी म्हणती. पप्पा याद आ रही है मम्मा बोलले ना, ती इथं एक वर्ड चांगला येतो बोलाय. पप्पा की याद आ रही मम्मा, आधारी आधारी है.
ना.
रोटी के लिए.
पापा से बात हो गई बताओ, पापा से बात हो गई बताओ.
पप्पा है.
पापा से बात हो गई. पापा कहाँ गए?
मैं सुना सुना.
किसका सोना है तू? किसका सोना है तू? किसका सोना है?
नहीं.
चला आता अभ्यास घेते गायूचा मी. सोनू पिलू गेले बघितलं का? टिकली ठेवतच नाही. केस माझी टांगण बघितलं. देवा परमेश्वरा, अगं हे तू किती ग आगाऊ झालाय ग.
नहीं है.
चला अभ्यास करूया. ए फॉर ॲपल सुनाव. A for apple, B for ball.
Apa
बार हाँ, ऑस्ट्रिच बोलो.
अंदर. अच्छी है.
मच्छर है बोलो.
मुझे मन नहीं.
हाँ, क्या बोलना है फिर?
मम्मी.
हाँ, किंगफिश बोलो, किंगफिश.
की फीस.
हाँ, किंगफिश या लागले आता. हाँ, तो वन टू थ्री बोलो. वन
तो थिएरा.
फोर फाईव्ह अंदर तिथे एंड जे केमी.
फोर. अंदर.
चला आता गायू बोलले पप्पांसोबत आज बोलले गायू, गेल्या त्या दिवशी बोललेली आज बोलले.
अंदर मम्मा.
आणि माझं काही एक दोन वाजेपर्यंत मी झोपत नाही, त्यामुळे मी बोलून घेते.
मम्मा.
पण गायू बोलली नव्हती, तर आज गायू बोलली. तर चला मी आता अभ्यास घेते गायू राणीची, सगळेच अभ्यास घ्यायला लागतायत मला.
वो मेरा है बूझ.
हां, पिलू सोनू ना दूध आणाय गेले, तिला दूध आम्हाला आता दही लागायला म्हणजे दहा दही लावायला आम्ही स्टार्ट केली ना. थंडी खूप होती तर दही लावायची नाही, पण आता लावायला लागली मी, त्यासाठी गाय कपडे ठेवत नाही. दही आणाय गेलेत, काळजी नका करू. भीती घालती बाई मला. हाय बघ कशी करते माझी. एक सेकंड बसत नाही, एक सेकंड म्हणून का नाही. डेली झोपायचं मन करतं, थोडं पण झोपायचं मिळत नाही. आत्ताशी काम झाले आहेत तरी साडेचार वाजून गेले, तर आत्ता मी उठून बसलेली आहे. आणि तब्येत आतल्या आत लई बेकार चाललेली अवस्था आहे. किसऱ्या बाय कर दो ते चोटी दव्यो दव्यो.
बाय. नहीं.
तर खूप काय चाललेलं असतं दोघीचं. ठीक आहे, आता आली की बघा बाबाच्या मांडीवर जाऊन झोपती. काळजी घ्या, धन्यवाद. भेटते पुढच्या वेळी. गायू बोलली खुश आहे आता, पप्पा पण खुश झालेत. आणि एक येतील लवकरच, कामाला गेले ती काम पूर्ण झाले की येतील तुमचे जावई बापू. मी जात नाही, मुलांनाच लिहून लिहून देते, हे आणा ती आणा, मग ती आणून देते. पप्पा सांगत असते तुम्ही बाळा तुम्ही जावा, मम्मीला काय पाठवू नका. आता पाणी बिणी पण आणायचं आहे सोनूला, आता पाण्याला पण पाठवते.
देखो.
देखो मम्मी का देखो. ठीक आहे, मेकअप केलाय बरं का माझा. हां, कितनी सुंदर लगती, मैं क्या करू.
देखो.
काळजी घ्या. बघा मी आता सोडवते, मी ज मी जगत नाही आता. हां देखो केचे ये कैसे केचे रे बोलो केचे रे. काळजी घ्या, धन्यवाद.
वो मेरा केचे है.
असंच आमचं बाय.
वो मेरा चुटी का है. वो मेरा चुटी है.
ओ मेरा वो मेरा चोटी का है, वो मेरा केचर है.
अंदर है.
अंदर है कहाँ अंदर चोर में रखे के तुम?
देख.
काय आहे बघितला पप्पाच्या अलमारीत पप्पाच्या अलमारीत हे बघितलं का?
देखो.
बघितलं का? चोर तिथं ठेवलंय, ती बॉक्स भरलंय ना पप्पानं आणून ठेवून ती गेले.
देखो.
ते बघितलं का? अजून दाखवतो. काय आहे?
ये.
बघितलं का? बघितलं? हे बघा, त्यातलं ते बॉक्स पूर्ण मोठा आहे. हा, रख दो, रख दो, रख दो, कोई नाही, कोई नाही, रखो. बघितलं का? रहने दो, रहने दो, रहने दो, रहने दो, रहने दो.
ओ पापा.
पप्पा काय बघितलं का? पप्पा तिला कसं माहिती आहे?
मेरा मेरा चोटी.
मेरा चोटी पप्पा के अलमारी में है. बघितलं का? असं असतं. बाय कर दो अभी.
मेरा चोटी है.
बाय कर दो, बाय कर दो.
बाय.
हां, तर बघितलं कसं सांगते दव येऊ.
तुझी
हां, तर म्हणती पप्पाचं अलमारीमध्ये माझ्या चोटीचं आहे, म्हणजे चोटीचं आहे.
मी हात
तर काळजी घ्या, अशी असते बघा अलमारीत घुसती म्हणजे घुसत नाही. बघितलं का ल- कसं केरिंगबाजी शिकली ती, म्हणजे लावायचं तिथं दाखवलं तुम्हाला. थांबा, मी दाखवती. माझ्या पप्पांच्या अलमारीत माझं चोटीचं ठेवलंय, ती तुम्हाला बोलली आणि जाऊन तिने दाखवलं. तर नक्कीच कमेंट करून सांगा, बरोबर बोलली का नाही.
म्हणून
धन्यवाद. चला काय हां, दगा दे, दगा द्या.
किती टाका दिया?